नमस्कार. बऱ्याचदा आपल्याला आपली स्वतःचीच ओळख नसते, इतर जण आपल्याला वेगळी ओळख देत असतात, पण खरंच ती ओळख खरी असते का? आपण कुटुंबामध्ये, समाजामध्ये किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी वावरताना आपल्याला वेगवेगळी ओळख इतर जण आपल्याला देत असतात आणि हीच ओळख आपण आपली स्वतःची ओळख म्हणून आपल्या स्वतःला तसं उमगतो, त्या खोट्या प्रतिमेच्या मागे आपण धावण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या स्वतःला कधी आपण जाणून घेत नाही. म्हणून मला थोडासा विचार केल्यानंतर आपण कोण आहोत यावरती सुचलेल्या काही काव्यपंक्ती. आईच्या मते मी जगातील सर्वात हुशार मुलगा आहे. आईच्या मते मी जगातील सर्वात हुशार मुलगा आहे. तर वडिलांच्या मते मी जगातील सर्वात कर्तृत्ववान मुलगा आहे. पत्नीच्या मते जगातील मी सर्वात रूपवान पती आहे. पत्नीच्या मते जगातील सर्वात मी रूपवान पती आहे. तर मुलींच्या मते जगातील सर्वात शक्तिमान बाप मीच आहे. तर मुलींच्या मते जगातील सर्वात शक्तिमान बाप मीच आहे. माझ्या शिक्षकांच्या मते, मला शिकवणाऱ्या माझ्या गुरूंच्या मते वर्गातील सर्वात बुद्धिवान विद्यार्थी मी आहे. वर्गातील सर्वात बुद्धिवान विद्यार्थी मी आहे. माझ्या नातेवाईकांच्या मते कुटुंबातील सर्वात उमदा कुटुंब प्रमुख मी आहे. माझ्या कुटुंबातील नातेवाईकांच्या मते सर्वात उमदा कुटुंब प्रमुख मी आहे. माझ्या मित्रांच्या मते मित्र परिवारामधील सर्वात दिलदार मित्र मी आहे. माझ्या शेजाऱ्यांच्या मते सर्वांना उपयोगी पडणारा मी उदात्त सहयोगी आहे. मी सर्वांना उपयोगी पडणारा उदात्त सहयोगी आहे. तर माझ्या विद्यार्थ्यांच्या मते मी सर्वांना शिस्त लावणारा शिस्तप्रिय शिक्षक आहे. तर माझ्या विद्यार्थ्यांच्या मते मी सर्वांना शिस्त लावणारा शिस्तप्रिय शिक्षक आहे. माझ्या ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या मते सर्वांना ठणकावून सांगणारा मी हिटलर आहे. माझ्या ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या मते सर्वांना ठणकावून सांगणारा मी हिटलर आहे. तर आजूबाजूच्या समाजाच्या मते मी समाजाला उपयोगी पडणारा एक समाजसेवक आहे. पण खरं सांगू का, यापैकी मी कोणीच नाही. मी फक्त मी आणि मीच आहे. या सर्वांनी मला दिलेल्या या प्रतिमा आहे, पण मी फक्त मी आणि मीच आहे. मी एक व्यक्ती आहे. मी एक व्यक्ती आहे. मी एक विचार आहे. मी एक भावना आहे. मी एक विचारधारा आहे आणि मी माझ्या विचारांनुसार जगणारा एक स्वतंत्र व्यक्ती आहे. मी एक जगणारा स्वतंत्र व्यक्ती आहे. वरीलपैकी मी कोणी नाही. वरीलपैकी आम्हाला दिलेल्या ह्या सर्व प्रतिमा आहे. बऱ्याचदा आपण समाजामध्ये जगताना, कुटुंबामध्ये जगताना या प्रतिमाच्या लेबलप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही स्वतः कोण आहात हे जगण्याचे मात्र आपण सगळेजण विसरून जातो. तुम्ही तुम्हीच असता, मी मीच असतो. तुम्ही तुमचेच जगता आणि मी माझेच जगतो. आपण आपलंच जगलं पाहिजे आणि तुम्ही देखील तुम्ही म्हणूनच जगला पाहिजे. धन्यवाद.